माझा रंग अजून गडद आहे, पण माझ्या बहिणी आहेत, बहिणी आहेत, बहिणी मनापासून ऐकतायत, त्यामुळे आनंद आहे. एक लक्षात घ्या, तुमच्या हृदयात, रक्तात, मेंदूत, घोषणेत, शिट्टीत शिवाजी किती उतरेल मला माहित नाही, नजरेत शिवाजी किती येणार आहे त्यावरती आजची जयंती साजरी. तुम्ही फटाके किती मोठे फोडणार आहे, आतिषबाजी किती मोठी होणार आहे, यावर शिवाजी इथं जिवंत राहणार नाही. रात्री दीड वाजता सुद्धा यातली एक पोरगी तिला वाटेल तिथं ती रस्त्यानं ज्यावेळेला फिरू शकेल, आणि त्यावेळेला आम्ही तुम्ही एक रस्त्यानं चाललेली एकटी बाई ही संधी नसून ती महाराष्ट्राची आणि माझ्या शिवबाची जबाबदारी आहे असं समजून तयार होणार नाही, एक मावळा तयार होणार. त्यावेळेला खऱ्या अर्थानं या महाराजांची जयंती साजरी झाली असं मला वाटतं. त्या पद्धतीनं शिवाजी महाराज विचारात जगण्यात पेरून घ्या मित्रांनो. तुम्हाला आणि आम्हाला महाराष्ट्रात जन्म मिळालाय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात तुम्हाला आम्हाला जन्म मिळालाय. लुटण्यासारखं जगात काय असेल तर ही एकमेव आहे. या राजाचा इतिहास इतका लुटून घ्या, या राजाला इतकं लुटून घ्या, जगणं समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच सांगण्यासाठी कदाचित आयोजकांनी कवी संमेलन ठेवलेलं असावं. बॉयफ्रेंड नावाची कविता आहे आजच्या सगळ्या राजकीय पक्षावरती. मी नांदेडला दुपारी उतरलो तर एक सुंदर मुलगी बाकड्यावर बसून रडत होती, केस विस्कटलेली, डोळे सुजलेली. मी बघितल्या बघितल्या लगेच ओळखलं, म्हटलं ब्रेकअप झाला असतो.
शाळेला.
अर्थात माझ्या नजरेत शिवाजी होताच, त्यामुळं मी धाडसान जवळ गेलो. म्हटलं दीदी काय झालं? तर ती म्हटली दादा ज्याच्याबरोबर लग्न ठरले तोच पळून गेलाय. म्हटलं कुठे गेलाय? तर म्हटली मला माहित नाही. तिनं माझा हात धरला आणि म्हटली दादा शोधून देता का? ओळख न पाळखून डायरेक्ट म्हटली शोधून देता. मग माझ्या लक्षात आलं की जास्तच अवघड आहे, म्हणजे लय दिवसात लपडं दिसते, एवढं एवढं कोण होत नाही. ती म्हटली शोधून देता का? म्हटलं आता मला काय, मी कुठं असेल मला काय माहिती. म्हटली कुठं असेल ते तरी सांगा. तर ती मी तिला म्हटलं इथंच असेल असेल म्हटली इथंच कुठंतरी. ती म्हटली नेमका कुठं असेल ती सांगा. तर त्याची कविता आहे, असल तो इथंच कुठंतरी असल, असल तो इथंच कुठंतरी असल. ती म्हटली नेमका कुठं असल? म्हटलं असल सकाळी सकाळी भोंग्यावर हनुमान चाळीसा म्हणत असल.
सकाळी सकाळी डोंग्यावर हनुमान चाळीसा म्हणत असल. हनुमान चाळीसा म्हणता म्हणता तो हिंदू झाला असल. कट्टर हिंदुत्व घेऊन मातोश्रीवर गेला असल. असल तो इथंच कुठेतरी असल.
नाही, एकनाथ शिंदे जाऊन वर्षावर गेलाय त्यांना.
मातोश्रीवर गेल्यावर धनुष्यबाण घेऊन खेळत असल आणि धनुष्यबाण घेऊन हळूच गुवाहाटीला पळाला असल. असल तो इथंच कुठेतरी असल.
अहो, अगोदर पोस्टला गेलाय, नंतर गुवाहाटीला गेलाय.
गुवाहाटीला गेल्यावर झाडी डोंगर हटील बघून मोहरला असल, बहरला असल. तेवढ्यात पन्नास खोके एकदम मोकेच्या घोषणा ऐकून गोंधळला असल. असल ऐकी जरा, ते इथंच कुठेतरी त्यातच आहे असल. तो पुन्हा आला असल. मला धरून नेतील का, मला पकडून नेतील का, मला चौकशी लावतील का, मला जेलमध्ये टाकतील का, या भीतीनं तो कमळाच्या फुलात जाऊन लपला असल.
अरे वा वा.
कमळाचं फुल लय मऊ आहे, त्याच्यासाठी गेलंय.
नांदेडकर आणि कमळाच्या पाकळ्यांनी सुद्धा त्याचा आवळून पार रस काढला असल. असल तो इथंच कुठेतरी असल. मग तो बाहेर पडला असल, थकला असल, नांदेडमध्ये आला असल आणि भारत जोडोच्या यात्रेत सामील झाला असल. पण इथं नेमकं चालायचं कुणासाठी आणि कुठंपर्यंत हीच त्याला कळत नसल.
आदर्श बी गेला हो.
असल तो इथंच कुठेतरी असल. चालून चालून वेळ निघून चालली असल. शेवटी त्याला घड्याळ दिसला असल आणि तो घड्याळाजवळ आला असल. पण घड्याळाजवळ काकाजवळ थांबायचं का पुतण्याजवळ बसायचं हीच त्याला कळत नसल. असल तो इथंच कुठेतरी असल.
घड्याळाचा टाइम बी गेलाय हो सध्या.
शेवटी अन्यायाविरुद्ध पेटला असल, अन्यायाविरुद्ध चिडला असल, निळा झेंडा घेतला असल, आरपीआय मध्ये गेला असल. पण त्याच्याच अध्यक्षाच्या कविता ऐकून ऐकून तो गंजला असल. असल तो इथंच कुठेतरी असल. कविता ऐकून तो वंचित झाल्यासारखं वाटत असल आणि मग तो वंचित मध्ये आला असल.
आयला.
पण इथं नेमकं वंचित कोण हीच त्याला कळत नसल. असल तो इथंच कुठेतरी असल. आज म्हटलं शिवजयंती आहे, कुठेतरी गाडीची पुंगळी काढून दाढी वाढवून बोंबलत फिरत असल, कुठेतरी तोंडात मावा खाऊन गुटखा खाऊन थुकत असल, कुठेतरी एखाद्या पोरीला बघून शिट्टी मारत असल. असाच काय पंच बसला यार, रातभर झोपू नकोस तू.
धन्यवाद. म्हटलं आज संध्याकाळी विद्यापीठात कवी संमेलन.